वेग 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 कमी पडणार.
नाही कार्यक्रम आहे.
हां, वेळ कमी पडेल.
ताशी दोनशे होतील, चारशे होणार नाही.
असतोय आता आलोय कीर्तन आहे जायचं.
हां, बरोबर.
मामा येणार आहे.
पाच सात सात आठ तास वाचावं लागेल रोज मग.
हा उद्या नाही.
मी आपल्या ज्योतिर्लिंगाला
आई तिकडेच आहे का आली?
हां.
विष्णू सहस्रनाम विचारामध्ये बसून दाखवलं
हो हो काळजी घेऊन जावा.
बरं.
दीक्षितांना.
हां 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 हां. संगीतात पण ताकद काही वेगळीच आहे. आनंद खूप येतो.
ए वालू दौंडला.
म्हणे म्हणे गीता गाओ म्हणे,
हां. <chuckles>
तरी गीता गाता येते, तशी ज्ञानेश्वरी बी गाता येते.
हो बघतो बघतो.
बरोबर. गेयम गीता नाम सहस्रम.
हो.
त्याचा अर्थ नेमका काय तात्या पण?
हो हो.
गा नाही, गीता नामसहस्र म्हणजे गीता सहस्रनाम,
का गीतेचे हजार नाव आहेत असं? हां.
हो हो सगळं करतो.
हां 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 हां.
विष्णू सहस्रनाम.
अच्छा अच्छा हां.
हां.
कारण सहस्रनाम असे बरेच अनेक आहेत ना कोणाकोणाचे. तसं मला वाटलं गीतेचे सहस्रनाव आहेत का?
नाही नाही, विष्णू सहस्रनाम,
लोक ठेवू का?
अच्छा अच्छा अच्छा.
गीता आणि विष्णू सहस्रनाम.
हं.
ठेवतो.
हं, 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 हं.
देयम श्रीपतिरुज
हं. ज्ञेयं सज्जनसंगे चित्तम.
दे देयम दीनाचे
ठेवू का?
ते लक्ष्मी पंडिताचं ऐका, ऐकलं आहे का?
नाही.
ऐका ना, लय गोड आहे.
बरं.
हो हो.
हं.
भज गोविंदम यमन आहे.
ठेवू का?
बरं.
प्रत्येक श्लोकाला राग बदल आहे.
वा.
लयच गोड आहे.
लक्ष्मी पंडित का?
हो.
अच्छा अच्छा अच्छा.
आत्ता लावा, लगेच लागेल बघ.
हं.